सर्वप्रथम सर्वांना माझ्यातर्फे जय भीम. तुमचा सगळ्यांचं ऐकून मला पण जोश आला म्हणून एकदा बोलतो मी. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, संत रोहिदास यांच्या स्मृतीस अभिवादन करून माझे आदर्श बाळासाहेबजी आंबेडकर, हैदराबादचे नवाब असदुद्दीन ओवैसीजी, रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराजे आंबेडकर व व्यासपीठावर उपस्थित ठाणे जिल्हा रिपब्लिकन सेनेचे भाई आनंद सोनवणे, भारिपचे सचिव प्रदीपजी वाघमारे, ॲडव्होकेट माझे बंधू ॲडव्होकेट हनुमंत वाघसे, भारिपचे जिल्हाध्यक्ष माझे लहान बंधू मनोज शर्मा, मा नंदकुमारजी भालेराव, सुनीलजी वानखेडे, अनिल डाले, मा अनिलजी शिंदे, दिलीपजी काकनाटे, सॉरी दिलीपजी, माझ्या पण नाव तसंच होतं, काय करतो उलटा सुलटा काय, अशोकजी जमदाडे, महेंद्रजी मिसाळ, अक्रमभाई पाशा, दिलीपजी खरे, मा द्वारकाबाई गाडेकर, मा सविताताई साळवे, चांदभाई पठाण, दादा भालेराव, सुलेमानजी काजी, आकाश डोंगरे, माझे मित्र MIMचे धडाडीचे नेते हरमीत सिंगजी, ठाण्याचे जिल्हा उपाध्यक्ष माझे मित्र राजाभाई चव्हाण आणि आता जे सर्वात जास्त जर जोरात भाषण झालं असेल तर माझे मित्र सुधाकरजी बनसोडे. खरंच धन्य आहे मी, काय जोश आहे त्या माणसामध्ये. अरे तो माणूस जर दिवसात चार चार किती ट्रिप होतो तुमचे, 20 ट्रिपात चार चार लोकांचा जर तो प्रचार करत असेल तर मी किती भाग्यवान असेल. माझ्या भगिनी जे घर काम करणार असेल ते घरात प्रचार केलं, हे की ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणाचं असेल. खरंच बंधूंनो, मी भाग्यवान आहे आणि तुम्ही सर्वांनी निश्चयच केलेला आहे मला दिल्लीला पाठवायचं तर कोणीच थांबवू शकत नाही. आणि मला आशीर्वाद मिळाला ते बाळासाहेबजी आंबेडकरांचा, तर त्याच काही शंकाच नाही. पण एवढ्यावर न थांबता आपण इथून गेल्यावर निश्चय करा की आपल्या घराच्या बाजूला जे कोणी असतील ते कुठल्याही समाजाचे असतील, ही वंचिताची आघाडी आहे, कुठल्या एका समाजाची नाही आहे. बाळासाहेबांनी या प्रस्थापितांना जागा दाखवण्यासाठी सर्व वंचितांना एकत्र करून एक वज्रमूठ तयार केलेला आहे. म्हणून आपण जाऊन घरी बाजूला तो कुठल्याही समाजाचा असू द्या, तो इवन ब्राह्मण समाजाचा जरी असेल, त्याला समजावून सांगा, बाबानो आम्ही डोळे झाकून पुढच्या वेळे गेल्या वेळेस आम्ही त्या लाटेला अजून जोर दिलं होतं आणि बीजेपीचे सरकार आणले होते, ते आमच्यामुळे आले होते. आमच्या वंचित बहुजन समाज जर नसतं तर मोदी पंतप्रधान झाले नसते. पण आता आम्ही तुमच्या लाटेला मदत केलं, पण आता आमच्या बाळासाहेबांची सुनामी आलेली आहे. या सुनामीसाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन एकदा आमच्या नेत्याला पंतप्रधान बनवू द्या, असं त्यांना समजावून सांगा. मित्रो, आपण सभा घेऊन घोषणा दिल्याने निवडून येणार नाही. आपल्याला ही रात्र नाही दिवस सुद्धा वैऱ्याचे. म्हणून माझं एवढंच सांगणं आहे का इथून गेल्यावर आपण सगळ्यांनी कामाला लागा. इथे कारण त्या माझ्या भावाचं अभिनंदन करतो, धन्यवाद खजान्याजी. मी काय भाषण करायला आलो नाही, आचारसंहिता आहे, प्रचार चालू होऊ द्या. त्या नवी मुंबईच्या नेत्यांचं वस्त्रहरण नाही केलं तर माझं नाव मल्लिकार्जुन पुजारी नाही.
आता तुम्हाला आमचं बुद्धविहार आठवायला लागलं का? 5 वर्ष फिरकले का त्या बुद्धविहाराकडे तुम्ही? आता जाता बुद्धविहारमध्ये किती वेळा पालकमंत्री आले झोपडपट्टीमध्ये, खासदार किती वेळा आले? मी सांगू इच्छितो मित्रांनो, मनोजजी याच्या पुढे असं काय असेल तर मला फोन करा. तो नवी मुंबईचा महापौर असू द्या किंवा त्यांचा बाप नेता असू द्या, त्याला मी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी त्यांच्यासाठी खंबीर आहे. पण माझ्यातलं जर कोण काय असं असतील जे माझ्या आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणार असेल तर तो सुद्धा माझ्या हातातून वाचणार नाही, हे पण तुम्हाला सांगतो. आपण प्रतिज्ञा केलंय, आपण प्रतिज्ञा केलंय बाळासाहेबांना पंतप्रधान करायचं. जर याच्यातला काय मोजके असतील तर बाळासाहेबांसाठी सर्वतोपरी बंदोबस्त करायची माझ्यात गमक आहे. परत सांगतो मी तुम्हाला, ही संधी बाळासाहेबांनी आणलेली आहे. ही संधी बाळासाहेबांनी त्यांच्यासाठी न आणता आपल्या मुलाबाळासाठी आणलेली आहे. बाळासाहेब या देशाचे पंतप्रधान झाले तर सर्वप्रथम आपल्या मुलाबाळाचं शिक्षण मोफत होणार आहे. आतापासून जे वंचित समाजातले जे प्रश्न असतील ते आपले नेते बाळासाहेब मार्गी लावणार आहेत. मग या थोड्याशा यांच्या चिरीमिरीसाठी बळी पडू नका. परत सांगतो मी तुम्हाला, ही संधी आलेली आहे, अभी नहीं तो कभी नहीं. ही तर कोणाची खाट नाही ना कोणाची लाट नाही, बाळासाहेबांची सुनामी आहे. जर ती बाळासाहेबांची सुनामी विरोधकांना वाहून नेत असेल तर आपल्या मधल्या पण गद्दारांचा बंदोबस्त बाळासाहेब करतील, हे परत सांगतो तुम्हाला मी. माझं एवढंच म्हणणं आहे मित्रांनो, मी काय खानदानी राजकारणी नाही का माझ्या घरी कोणी, माझ्या घरातून कोण ग्रामपंचायतच्या सुद्धा निवडणूक नाही लढवलेला आहे. पण मी जेव्हा बाळासाहेबांना भेटलो ती शक्ती माझ्यात आली. मी बोला, बाळासाहेब नवी मुंबईच्या नेत्यांनी माघार घेतला नाही, परत जरी उभा राहिला तरी मी माघार नाही घेणार बाळा. हे शब्द मी बाळासाहेबांना दिलेले आहे. मित्र हो, आपल्या बाळासाहेबांनी माझ्यावर जे विश्वास ठेवलाय ते विश्वास सार्थ करण्यासाठी तुमची मदतीची खूप गरज आहे मला. तुम्ही माझ्या बहिणी, माझे बंधू, आजपासून आपल्याकडे फक्त आणि फक्त 20 दिवस आहे पकडून चला. रात्रीचा दिवस करा आणि सगळ्यांना समजावा. जर कोण दहशत करत असेल नवी मुंबईचा कोणी भाई दादा कोणी काय असू द्या, ते माझ्यावर सोडा.
तुम्ही मला फोन करा, टाइम बघू नका, त्या वेळेला त्यांचा बंदोबस्त करायची मी तयारी ठेवलेली. कारण ही लढाई मला पण माहिती आहे एवढी सरळपणाने जाणार नाही, कारण एवढं सहजासहजी हे सत्ता आपल्या हातामध्ये देणार नाहीत. म्हणून मी बांधवांनो तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, माझी सगळ्या बाजूंनी तयारी करून ठेवलेली मी माझ्या एकाही वंचिताच्या केसाला धक्का लागला, त्यांचा खानदान नाश नाही केला तर मल्लिकार्जुन पुजारी माझं नाव नाही. म्हणून एवढं सांगू इच्छितो, आपण शत्रूशी लढू शकतो पण आपल्यातला गद्दार कोण आहे ओळखा. जे आपल्या बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणारे, त्यांचा विश्वासघात करणारे जर कोण असतील तर त्यांना वेळीच समजावा, बाबांनो भरपूर झालं एवढे दिवस जे केले, आपल्या मुलाबाळाकडे बघायचं आपल्याला वेळेला. आज खाजा मिया पटेल काम करतात नवी मुंबई भागात, तिकडचा कोण माईकाला नगरसेवक करत नसेल तेवढा हा माणूस करतोय. वय काय यांचा? काय आयुष्यभर त्यांनी तेच काम करायचं? काही आमदार होऊ शकत नाही का? तुमच्यातलं कोण नगरसेवक होऊ शकत नाही? ही संधी चालून बाळासाहेबांनी दिलेली आपल्याला, या संधीचं सोनं करण्याचं आपल्या हातात आहे. मी विश्वास देतो, तुम्ही जर मला दिल्लीला पाठवलं, दोन्ही विधानसभा या आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या हातात आहे. कोणी किती का ताकद लावू द्या, कारण बाळासाहेबांच्या ताकदीपुढे कोणाचं काय चालणार नाही, हे बघितलेलं आहे आज. कारण उद्या आपल्या आदरणीय नेते फॉर्म भरणार आहेत, पण जागतिक रेकॉर्ड होणार आहे. साहेबांनो, बांधवांनो, 2 ते 2.5 लाख क्राऊड उद्या सोलापूर जिल्ह्यात असणार आहे आपल्या साहेबांच्या फॉर्म भरायला. हा रेकॉर्ड होणार आहे. आता मला वाटतं तिकडचे नेते पण कुठे माघार घेतात का तेच भीती वाटायला लागली मला. सुशील कुमार शिंदे पण बोले, बाबा पहिले पडलो आता अजून मला पाडतो काय काय, हे पण होऊ शकतंय, काही घडू शकतोय. कारण सच्चा माणूस जो असतो ना त्याच्यात ताकद भरपूर असते. बाळासाहेब पण गप बसले असते तर भरपूर काय भेटलं असतं, केंद्रात मंत्रीपद पण दिलं असतं. त्यांनी स्वतःचा विचार न करता आपल्या वंचित समाजाचा विचार केलेला आहे, सगळ्या पोराबाळांचा विचार केलेला आहे. म्हणून माझा परत एकदा सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे का ही वेळ जाऊ देऊ नका. आपला विजय निश्चित आहे, आपली विजय निश्चित आहे. मला 15 दिवस अगोदर एक फोन आला होता, तू चूक केलास, हे करतो चुकीचं आहे, ते लोक तुला काय निवडून होते, ही वेळ आल्यावर कळेल. पण त्याच लोकांना विचारतो, मग तुम्हाला काय वेळ आली बुद्धविहारमध्ये जाऊन माझ्या बांधवाचे पाया पडायची? हा, तुम्हाला तेवढा विश्वास होता माझा वंचित बांधवात ताकद नाही, मग कशाला गेले? मी विचारू इच्छितो. म्हणून तुम्ही गाफील राहू नका. ही वेळ आपल्याला चालून आलेली वेळ जाऊ देऊ नका. ते किती काय डोकं आपटू द्या, बघा आपला स्वाभिमान जर जागा असेल तर कुठलाही नेता आपल्याला हरू शकत नाही. हे परत सांगतो तुम्हाला एकदा, आपला स्वाभिमान जागा ठेवा. जो कोणी नेता समोर आला तर त्याला न बघता आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसला पाहिजे आपल्या समोर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले पाहिजे आणि त्यांच्याच रूपात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर दिसले पाहिजे आपल्याला. मग त्यांना एवढं सांगायचं, बाबांनो भरपूर झाले रे, तुम्ही आम्हाला थोडंफार दिलं आणि आम्हाला फार लुटून घातले, बस झालं, मला तुमच्या तुमच्याकडे ठेवा, तुम्ही येऊ नका, आम्हाला आमचं काम करू द्या. एवढंच सांगू इच्छितो. माझ्या भगिनीने एवढंच सांगतो का आपण पुरुष मंडळी घराबाहेरूनच बोलतो, माझ्या भगिनी पार किचन परत जातील, तुम्ही आज जाऊन त्या दुसऱ्या भगिनींना समजावा आपण काय करायला निघालो, त्यांना पण समजावा, हे जर आमचं सरकार आलं तर तुमच्या मुलाबाळाचं काय उद्धार होणार आहे ते समजावा. आणि सगळ्यांनी आजपासून इकडेच मी सगळ्यांना आपले जिल्हाध्यक्ष मनोजजी शर्मा असतील, खाजा मियाँ पटेल साहेब असतील, MIMचे असतील, सगळ्यांना सांगतो आतापासून गेल्यावर बूथ कमिटी बांधा. सर्वात महत्वाचा जो असेल फाउंडेशन हा बूथ आहे. माझ्या कार्यालयात या किंवा आपल्या भारिपच्या कार्यालय, मनोजजीच्या कार्यालयामध्ये येऊन सगळे एकत्र या, मी सुद्धा तिथे येईन. बूथ कमिटी हे खूप महत्वाचा विषय आहे. बूथ कमिटी बांधा, ज्याच्यात कोण हुशार असतील त्यांनी एकत्र या. त्या पद्धतीने खाजामिया पटेल असतील, आपले प्रदीपजी वाघमारे असतील, आपले मनोजजी असतील, हे समजवतील.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.